मी पक्षाचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांना विनंती करतो, या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या, जिल्ह्यातून आलेल्या लोकांना आपण संबोधित करावं.
तुम्ही आज जा रे सगळे, आज जा. बसा रे, बसू. जमलेल्या माझ्या सर्व सहकारी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मी थोडा वेळ बसून घेतो, तुमचं आटपून घ्या. तर बस. काय बोललं काय? हां, मला वाटलं कशात, म्हटलं बरं आहे. खळ खाट्या. अच्छा, बस आता. आज आपला अकरावा वर्धापन दिन. पहिल्यांदा मगाशी मी आल्यावरती मला असं वाटतंय तशी जजमेंट चुकणार नाही माझी. सर्वसाधारणपणे प्रत्येकाच्या म दाढी वाढवली, दाढी वाढवली, दाढी वाढवली, दाढी वाढवली, दाढी दाढी वाढवली वाटतं, दाढी दाढी वाढवली, दाढी वाढवली. मला मला असं वाटतं दा होतं ना मगाशी मनात. हां, मी बाळा नांदगावकरांना बोललो पण दाढी वाढवली, दाढी वाढवली.
एक सात आठ दिवसापूर्वी दाढी करताना ब्लेडचा कट गेला आणि त्याच्यामुळे मला दाढी करता येईना. मी माझ्या व्यथा मी फक्त पुरुषांशीच शेअर करू शकतो, बाकीच्यांना कळायचं नाही कदाचित. आणि मग त्याच्यामुळे मला दाढी करता येईना. मग ती दाढी वाढली वाढली. एके दिवशी मला असं वाटलं कोणतरी मला उचलून कुंभमेळ्यात न्यायचा. मी म्हटलं जरा काहीतरी त्याला आकार बिकार देऊ, म्हणून तो थोडा थोडासा आकार दिलाय. ते जरा भरलं की दोन चार दिवसात काढून टाकणार. <clears throat> हां, चांगली दिसते म्हणतात ते, मलाच काहीतरी होतं ते लोक. मी नेहमी ते आमच्या अनिल शिदोरांना विचारत असतो, कसं काय ते काय. <clears throat> काही लोकांना जमतं पण ते असो. आज अकरा वर्ष पूर्ण होतात. मी मगाशी बाळा नांदगावकरांना म्हटलं, मी माझ्या आत्तापर्यंतच्या जेवढी भाषणं झालेली आहेत माझी, या आत्तापर्यंतच्या सगळ्या भाषणांमधलं सर्वात छोटं भाषण मी आज करणार आहे. याचं कारण म्हणजे मी त्या भानगडीत जाणार नाही. एक तर त्या महानगरपालिकांचा जो निकाल काय लागला, निकालानंतर मी काय बोललो नाही. आमचे पत्रकार बांधव माझ्याकडे रोज यायचे, कधी बोलणार कधी बोलणार. बरं काय बोलायचं, काय बोलायचं आणि कशावरती बोलायचं. आणि आज पण मी तुम्हाला काय हे सांगायला आलेलो नाही की पराभवातनं खचू नका, उभं राहायचं असतं, या गोष्टी करायच्या असतात, अशी होतात गोष्टी, तशा होतात गोष्टी, ते सांगून झाल्या, तुम्हाला पण माहिती असेल. पण मला ज्या प्रकारचे मला निकाल आले आणि ज्या प्रकारचे मला काही काही गोष्टी वर्तमानपत्रांमधनं, टेलिव्हिजन चॅनलमधनं, लोकांकडनं, आपल्या पक्षातल्या लोकांकडनं, सहकाऱ्यांकडनं अनेक गोष्टी मला ऐकायला ज्या आल्या, त्यातलं त्या काय ते ई व्ही एम मशीन, ह्या मशीनच्या गोष्टी जर खऱ्या असतील तर हे फारच भयानक प्रकरण आहे. म्हणजे ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी माझी स्वतःची मनातली प्रतिक्रिया फक्त एवढीच होती की पैसा जिंकला आणि काम हरलं.
आणि जर महाराष्ट्रामधल्या या शहरांमधला नागरिक, महाराष्ट्रातल्या या शहरांमधली जनता, मी पहिल्यांदा मी सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या उमेदवारांना या सर्व शहरांमध्ये ज्यांनी ज्यांनी मतदान केलं त्यांना मी सर्वप्रथम धन्यवाद देऊ इच्छितो. आणि ज्यांनी मतदान नाही केलं त्यांना फक्त मी एवढीच एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही राज ठाकरेला आता शिकवलं की निवडणूक कशी लढवायची असते. कामं करून आणि कामं दाखवून निवडणुका लढवता येत नाही हे या निवडणुकीत सिद्ध झालं. मग नेमकं लोकांना काय हवं असतं याचा पुरवठा याच्यापुढे सुरू होईल. वाद आणि भांडणं आणि शिव्या याच्यावरती जर निवडणुका लढल्या जाणार असतील आणि त्याला जर समजा हुरळून जाऊन जर समजा मतदान होणार असतील, कठीण आहे. मला असं वाटतं मी का आपण काम केलं, पक्षाने काम केलं, हे पक्षाने केलेलं काम लोकांना दाखवलं, मला असं वाटतं काम केलं हीच मोठी चूक झाली असं मला वाटायला लागले. कारण कामांचा आणि निवडणुकांचा काही संबंध असतो असं मला या निवडणुकीत काही दिसलं नाही. ज्यांचं काहीच काम नाही, काम सोडा हो, ज्या भारतीय जनता पक्षाकडे उमेदवार नाहीत त्यांचे लोक निवडून येतात आणि जे आपले नगरसेवक, जे आपले सर्व शाखाध्यक्ष जे राब राब राबले त्यांना मतदान होत नाही. अडी अडीअडचणीला जो उभा राहतो तिथे त्यांना मतदान होत नाही. आणि जी माहितीच नाही, माणसंच माहिती नाही, त्यातले बरेचसे जाऊन घरी झोपले होते भाजपचे लोक. एक दीड वाजता जेवून बिवून तट्ट झाले होते, उठवले, जिंकलास, त्यालाही नाही कळलं. जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के लोक आजही चिमटे काढून बघतायत खरंच झालं काय. असो, पण ते काय झाल्या त्या झाल्या गोष्टी, मी काय त्याच्या खोलात जात नाही. मला समजलं की कशी निवडणूक लढवायची असते ती ती गोष्ट माझ्यासाठी खूप झाली, तुमच्यासाठी खूप झाली. राज्यामध्ये अनेक विषय चालू आहेत, अधिवेशन चालू आहे. आपण एखादा विषय उचलला की सगळे पटापटा पोपट बोलायला लागतात.
पण महाराष्ट्र विधानसभेमधला तो भाजपचाच आमदार आहे ना, परिचारिक. म्हणजे आपण ज्या वेळेला ह्या पाकिस्तानी कलावंतांचा विषय काढला त्यावेळेला सगळ्यांकडनं विरोध, आणि ज्यावेळेला भाजपचा आमदार ज्यावेळेला सांगतो काय किती शर्मेचं त्यांनी वक्तव्य केलंय, एक एक वर्ष म्हणे सैनिक तिथे बॉर्डरवरती असतो, मग ह्यांना मुलं कशी होतात? चौका चौकामध्ये चपलांनी फोडून काढले पाहिजेत असली माणसं. हे आमदार भाजपचे, सध्या त्यांनी काहीही करावं सगळं चालून जातं, सगळं खपून जातंय. का जातंय मला माहीत नाही मला. पण एवढ्या सगळे एवढी सगळे आजपर्यंत आंदोलनं केली, एवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, एवढी कामं केली, नाशिकमध्ये काय बोलायचं नाशिकच्या लोकांना मला कळतच नाही. ज्यांचा काही संबंध नाही त्या शहराशी, ज्यांनी काही कामं केली नाही, ज्यांनी कधी पाहिलं नाही, कोण बघत नव्हते, तिथल्या तिथल्या आजूबाजूच्या गुंडांना उचलले तुम्ही आणि ह्या लोकांना नाशिककर मतदान करतात. आणि ज्यांनी कामं केली, ज्यांनी पैसे आणले बाहेरून, त्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर त्या पक्षाचे नगरसेवक पाच निवडून येतात. मला असं वाटतं की ह्या सगळ्या याच्यामध्ये आता राजकीय पक्षांनी पायंडा पाडण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या ह्या शहरांमधल्या लोकांनी जो पायंडा पाडलाय तो पुढे भयानक त्रासदायक होणार आहे त्यांनाच. की आपण काय केलं, म्हणजे ते म्हणतो ना आपण, म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ सुकावतो. यांचा समाचार घेऊच, या सगळ्या गोष्टी करूच. मला मी आज मी तुम्हाला फक्त एवढंच सांगायला आलोय, आजपर्यंत तुम्ही मला भेटत या भेटायला येत होतात, आता माझ्या सकट नेते मंडळी तुम्हाला भेटायला येणार आहेत. परवा दिवशी कुठेतरी एक छान वाचत होतो की ते खेळतात ना ते काय, आणि ते फासे टाकतात माहिती, त्याच्यावर आकडे असतात, ते टिंब असतात, ती एक दोन तीन चार, काय फासेच म्हणतात ना जरा, काय सापशिडी नाही रे, <laughs> काय म्हणतात त्याला, लुडो. लुडो. तू बरा उठून बिटून सांगितलं रे एकदम सगळं.
रोजचंच आहे साहेब. लुडो, बरं लुडो तर लुडो, मला त्याचं ते फक्त तेवढे गोष्टी माहिती आहेत मला ते. तर दोघे जण खेळत असताना एक जण जिंकत होता, त्याच्याकडे त्याचे काय लुडो ते टाकत होता. हां, एक काहीतरी सांगा रे मला. डाईस, बरं डाईस तर डाईस. तुम्हाला कळलं ना मला काय म्हणायचं ते? हां बस. आता तुम्ही आपापली नावं ठेवा, त्याला काय ठेवायची असतील ती, मला माहीत नाही कोण टाकाय लुडो काय म्हणतोय, डाईस काय म्हणतोय. आणि एक जण त्याचे घेऊन काय त्याचे काय आता डाईस घेऊन आईला काय मला कळतच नाही. चला, त्याला फासे टाकणंच म्हणतात ना, किती सोपा शब्द आहे चांगले. डाईस काय कुठून कुठच्या कुठच्या. तर तो खेळत असतो आणि दुसरा जो असतो तो पण त्याच्या ह्याने खेळत असतो. हा जिंकत असतो, हा हरत असतो. पाच सहा सात आठ डाव झाल्यानंतर याच्या लक्षात येतं, बरं तो म्हणतो आता ठीक आहे, आता मी तुझ्या फास्याने खेळणार, तुझे फासे मला दे, माझे तुला घे. आणि तो तुझ्या फासाने खेळायला लागतो, त्यात काय असतं माहीत नाही, आणि तो जिंकायला लागतो. आता जे जिंकलेत त्यांचे फासे मी घेणार. हे मी तुमचा उत्साह नीट वाढवण्यासाठी सांगत नाहीये. जे त्यांनी ज्या ज्या गोष्टी केल्या आता मी त्या त्या गोष्टी करणार. आजच्या अकराव्या वर्धापन दिनाला फक्त मी तुम्हाला एवढंच सांगायला आलोय. आज लोकसभा झाली, विधानसभा झाली आणि आता महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. हा पाहिलेला पराभव हा तुमचा शेवटचा पराभव. याच्यानंतर पराभव नाही पाहायचा, याच्यानंतर पराभव नाही पाहायचा. येणाऱ्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या कामाला लागा, जोरात कामाला लागा, एवढंच फक्त सांगण्यासाठी म्हणून मी आपल्यासमोर आलो होतो. आज आपण सगळेजण इकडे आलात, आनंद झाला, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.